ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. राजसदान. ओव्या आहेत 284 ते 293 आणि गीतेचा श्लोक आहे 21वा. भगवंत राजसदान कशाला म्हणायचं ते स्पष्ट करत आहेत.
श्लोक 21. यत्युप्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसंस्मृतम्. जे दान पूर्वी झालेल्या अथवा पुढे होणाऱ्या उपकाराचा मोबदला म्हणून अथवा फलाची अपेक्षा धरून अतिशय कष्टाने दिले जाते त्या दानाला राजसदान असे म्हणतात.
आणि तोची देशू काळू घडे तैसाची पात्र मेळू, दान भागू ही निर्मळू न्यायगतू.
आणि रजोगुणी दानाच्या बाबतीत तोच सत्वगुणी दानासारखाच देश व काल आणि सत्पात्र वगैरेंचा योग जुळतो आणि तसाच निर्मळ व न्यायाने मिळालेले असे दानभाग यांचा एकत्र योग आलेला असतो.
परिमनी धरुनी दुभते चारिजे जेवी गाईते, का पेव करुनी आईते पेरू जाईजे.
परंतु मनात दुपतेची आशा धरून ज्याप्रमाणे गाईला पोसावे किंवा दाणे साठवण्याकरता अगोदर चांगले पेव तयार करून मग पेरायला जावे.
नाना दिठी घालूनी आहेरा अवंतु जाईजे सोईरा, का वाण धाडीजे घरा वोवसी याचे.
अथवा आहेराच्या प्राप्तीवर दृष्टी ठेवून सोयऱ्या धायऱ्यांना जसे आमंत्रण करण्यास जावे अथवा ओवसा करणारीचे घरी जसे वाण पाठवावे.
पै कळांतर गाठी बांधिजे मग पुढिलांचे काज कीजे, पूजा घेऊनी रसू दिजे पीडितांसी.
आधी व्याजाचे पैसे गाठीला बांधून मग दुसऱ्याचे काम जसे करावे अथवा पूजा म्हणजे द्रव्य घेऊन मग जसे रोग्यास औषध द्यावे.
तैसे जया जे दान देणे तो तेने गा जीवने, पुढती भुंजावा भावे येणे दिजे जे का.
असे ज्याचे दान देणे असते आणि आपण जे दान केले आहे तेवढ्याच साधनाने तो दान घेणारा पुन्हा आपल्या उपयोगी पडावा अशा भावनेने जेव्हा दान दिले जाते.
अथवा कोणी वाटे जाता घेतले उमचो न शकता, मिळे जै पंडुसुता द्विजोत्तमो.
अथवा अर्जुना, कोणी एका वाटेने जाणारा की जो दान घेतलेल्या दानाचा मोबदला करू शकणार नाही असा चांगला ब्राह्मण जर मिळाला.
तरी कवड्या एकासाठी अशेषा गोत्रांचीच किरीटी सर्व प्रायश्चित्ते सुये मुठी तयाची.
तर एका पैशाच्या दानाबद्दल अर्जुना गोत्राच्या म्हणजे कुटुंबांच्या संपूर्ण माणसांच्या सर्व प्रायश्चित्तांचे उदक त्याच्या हातावर सोडतो.
तेवीची पारलौकिके फळे वांची जती अनेके आणि दिजे तरी भुके एकाही नव्हे.
त्याचप्रमाणे अनेक पारलौकिक फळांची इच्छा करतो आणि दिलेले तर ते इतके थोडे असते की ते एका वेळच्या भुकेलाही पुरत नाही.
तेही ब्राह्मणू नेवो सरे की हानीचेनी शिणे झासुरे सर्वस्व जैसे चोरे नागवून नेले.
ते अल्पदान देखील तो ब्राह्मण घेऊन गेला की नुकसानीच्या शिणाने तो राजस दान करणारा मनामध्ये झुरतो, जणू काय चोराने त्याचे सर्वस्व लुटून नेले आहे.
काय बहु सांगो सुमती जे दिजे या मनोवृत्ती ते दानगात्री जगती राजसपै.
हे सुमती अर्जुना, फार काय सांगू, अशा संकल्पाने जे दिले जाते ते दान या जगातील राजस दान होय.
सात्विक दान कोणते ते सांगितल्यावर भगवंत राजसदान कशाला म्हणतात ते सांगत आहेत. भगवंत सांगतात की परतफेडीच्या हेतूने अथवा फळाची आशा धरून जे दान दिलं जातं ते राजसदान. शिवाय ते दान देताना मनाची तडफड होते, म्हणजे मनापासून दिलं जात नाही, नाईलाजानं दिलं जातं. भगवंतांनी परिक्लिष्ट असा श्लोकात शब्द वापरलेला आहे. क्लेश होऊन दिलेले दान हा दात्याच्या दृष्टीने अर्थ झाला, तर याचकाला क्लेश देऊन त्याला हांजी हांजी करायला लावून मग दिले जाणारे दान असाही अर्थ करता येईल. भगवंतांच्या वचनानुसार ज्ञानदेवाने देशकालपात्र व स्वधर्माने मिळवलेले द्रव्य अशा चार गोष्टी सात्विक दानाच्या बाबतीत आवश्यक असं म्हटलं होतं. रजोगुणी मनुष्य सुद्धा देश, काल व पात्रता बघूनच दान करतो व त्यानेही स्वधर्मानेच धन मिळवलेले असते. परंतु दान देण्याच्या बाबतीत वृत्तीत बदल असतो. सात्विक दान कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता केले जाते, परंतु राजसदान फलाच्या अपेक्षेने केले जाते. ज्ञानदेव दृष्टांत देतात की गायीला चारा घालावा, पण त्याबरोबर दुधाची अपेक्षा ठेवावी. पेवात धान्य साठवून ठेवण्याच्या उद्देशाने शेतात बी पेरावे. तशी त्याची दान घेणाऱ्याकडून काही ना काही अपेक्षा असते. सोयऱ्या धैर्यांना लग्नासाठी मोठ्या उत्साहाने बोलावेल, पण त्याची नजर मात्र त्याने आणलेल्या अहेरावर असेल. वाण देईल, पण ते परत आपल्याकडे येईल या हेतूने तो व्रतस्थालाच वाण देईल. कारण एखादे व्रत किंवा वसा घेतलेला असेल तर त्या व्रतस्थ काळात व्रत करणारा कोणाकडूनही दान घेत नाही. कोणी धन मागायला आला तर त्याच्याकडून आधी व्याज घ्यायचे आणि मग त्याला धन द्यायचं.
रोगी असेल तर त्याच्याकडून आधी धन घ्यायचे व नंतर त्यावर उपचार करायचा. अशा प्रकारे तो याचकांना दान देतो, पण निष्काम मनाने दान देत नाही. हे त्याचे दान म्हणजे त्याच्या चरितार्थाचे साधन असते. ज्ञानदेव रजोगुणी व्यक्तीच्या स्वार्थी वृत्तीचे आणखी वर्णन करताना म्हणतात की वाटेने जात असताना एखादा ब्राह्मण भेटला तर त्यावेळी त्याच्याकडून काही काम करून घेता येणार नाही, कारण तो ऐन वेळी भेटलेला आहे. अशा वेळी रजोगुणी मनुष्य त्याला अल्पदान देईल, पण त्या एका कवडीच्या बदल्यात संपूर्ण गोत्राच्या पापांच्या प्रायश्चित्ताचे पाणी त्याच्या हातावर सोडेल. म्हणजे त्या कवडीच्या बदल्यात त्याने आपली पापे धुवून काढावीत अशी इच्छा धरेल. एवढेच नव्हे तर मृत्यूनंतरही अनेक पारलौकिक फळे प्राप्त व्हावीत अशी त्याची इच्छा असते. आपण एक कवडी दान दिलं आहे म्हणजे फार मोठे दान केले आहे असे तो समजतो आणि त्या कवडीमध्ये घेणाऱ्याची एक वेळची भूक सुद्धा भागणार नाही. पण त्याला वाटत असतं की आपल्या नावावर पुष्कळ पुण्य जमा झालं असलं पाहिजे आणि एवढे थोडेसे दान दिल्यानंतर तर त्याला आपले सर्वस्व हरपल्यासारखे दुःखही होते. चोरानेच लुबाडल्याप्रमाणे तो विषाद करतो. ज्ञानदेवानी केलेल्या वर्णनातून आपण आपलीच परीक्षा करू शकतो. एकूण राजसदान हे फळाची आशा ठेवून दान घेणाऱ्याकडून मोबदल्याची अपेक्षा ठेवून दिलेलं असतं. आता पुढे भगवंत तामसदान कसं असतं ते स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.